अरे ओ मास्तर मास्तर, अरे कुठं बोलले राव तुम्ही?
हां,
हा, 30 तारखेला आपली निवडणूक नवरीची फिल्म येणार आहे म्हणले PPGच्या युट्यूब चॅनलला. कवापासून शोधतोय, सापडतच नाहीये.
फिल्म आली आहे.
कुठे आहे? दिसत नाही. हे बघा ही.
अरे मेम्बरशिप घेतली का तू?
ते काय असतंय?
सिम्पल गोष्ट मित्रांनो, मेंबर्स ओनली आपला फिल्म आहे ती. म्हणजे तुम्हाला का नाही युट्यूबवरती मेंबरशिप घ्यावी लागणार आहे आणि तरच तुम्हाला ती फिल्म दिसणार आहे. कळलं? सिम्पल असा विषय.
आपण ती कशी घ्यायची सांगा की मास्तर.
हे बघ ऐका, इथं मोबाईलमध्ये गेलास ना तू, PPG film search केलं, त्यानंतर सबस्क्राईब बटन शेजारी जॉईन बटन आहे, जॉईन बटनावरती क्लिक करायचं, बाय मेंबरशिप करायचं.
हा, हे गेलो. हा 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 हा,
पहिला ऑप्शन आहे 29चा. पुढचं मोठं नका घेऊ, लहानच घ्या.
हा
29 वाला निवडा तुम्ही. आणि जे काही पेमेंट प्रोसिजर आहे पूर्णपणे कंप्लीट करा, जीपे यूज करून किंवा फोन पे यूज करून, जे काय असेल तुमच्याकडे असेल ते. आणि एकदा मेंबर बना, डायरेक्ट फिल्म बघा तुम्ही.
ओके.
ओ कळलं का?
येस, नक्की.
अजून तुम्हाला कळायला नाही ते?
कळलं कळलं कळलं.
नाही, मला समजलं मास्तर.
हां कळलं ना?
मी घेतली.
कळालं कळालं.
चालू करा.
घेतली लगेच. नाही.
हो, नक्की नक्की.
हां, एवढं सोपं आहे एकदम.
अहो
विदिन 10 सेकंद तुम्ही मेंबर बनू शकताय. आणि डायरेक्ट मित्रांनो काय करा, लगेच जावा. आता तुम्ही आमचा व्हिडिओ बघितलाय म्हणजे ह्याचा अर्थ फिल्म आली आहे, एकच नाही तर त्याचबरोबर तुम्हाला बेधुंद मादा नादिक म्हणजे सगळ्या फिल्म, म्हणजे फिल्म स्वरूपात आपण बनवलेल्या मळ्या शेताच्या सगळ्या फिल्म्स, ते मेसोडी रुपाली, म्हणजे मागचा सगळा डेटा तुम्हाला मला भेटणार आहे. कळलं मी काय बोलतोय?
येस.
म्हणजे PPG फिल्मच्या ज्या जबराट जबराट व्हिडिओ आहेत, जबराट जबराट फिल्म आहेत, ते सगळं बघायला भेटणार आहेत.
अगदी बरोबर. अजून क्लिअर करतो, ही मेंबरशिप घेऊन फक्त तुम्हाला एक फिल्म नाही तर मागील जे काय आपले सगळे हिट प्रोजेक्ट आहेत ते सगळं आम्ही काय केलंय cinema स्वरूपामध्ये विदाऊट ॲडव्हर्टाईज ठेवलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये फिल्म तर आहेत, मेकिंगचे व्हिडिओ आहेत, त्याचबरोबर आपले नंतर लाईव्ह व्हिडिओ आहेत, मुलाखती आहेत आपल्या जुन्या जुन्या सगळ्या, आणि त्याचबरोबर 2016 ते 2022 मधल्या जे काय आमचे सत्य आहे ते सगळे शॉर्ट फिल्म पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. ठीक आहे.
प्लीज सगळ्या जणांनी मेंबरशिप घ्या. फक्त 29 रुपीज, 29 रुपयाची आहे. आणि आमच्या सगळ्यांचं काम कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
मास्तर, तुम्ही सांगितल्यावर लय लवकर, लय सोपी प्रोसेस आहे की.
हां
ते PPG फिल्मचं तुमचं सर्च केलं, हा, तिथे सबस्क्राईबच्या बटनाच्या बाजूला जॉईन बटन होतं, ते दाबलं, 29 रुपये भरले आणि चालू झालं की.
हां हां हां.
आता मला नाही टाइम, तुम्ही मी व्हिडिओ बघतो.
ऐक की, तुला जर कळलं ना, अख्ख्या माणसाला कोणाला बी कळलं
हा, मग तेच आहे ना मास्तर.
जर तुला.
तुम्हाला विना अडथळा अख्खी फिल्म बघायला मिळणार आहे, कारण ती तशीच बघण्यात एक रस आहे, तशी तुम्हाला चांगली वाटणार, भारी वाटणार आहे. त्यामुळे वाट बघू नका फ्री कधी पर्यंत येईल, तर 29 रुपयाचं मेंबरशिप लगेच जाऊन घ्या.
येस.